कर्क राशीचे जानेवारी दोन हजार सव्वीसचे राशी भविष्य. तुमचे हृदय, मन आणि नाते संबंध हादरवून टाकणारे अकरा भाकिते. शेवट अविस्मरणीय असेल. कर्क राशीच्या लोकांनो, हा महिना तुम्हाला बदलण्यासाठी येत आहे, रडवण्यासाठी नाही. जानेवारी दोन हजार सव्वीस हा फक्त कॅलेंडरवरील पहिला महिना नाही. हा असा काळ आहे जेव्हा तुमच्या भावना, तुमच्या आठवणी आणि तुमच्या सहनशक्तीची परीक्षा घेतली जाईल. तुम्ही एक राशी आहात जी प्रत्येकाच्या वेदना समजते, पण जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये प्रश्न बदलेल. तुम्हाला कोण समजेल? हा महिना तुम्हाला गप्प बसू देणार नाही. तुम्ही हास्यामागे लपवलेले दुःख, एकांतात तुम्ही रडत असलेले अश्रू, हे सर्व बाहेर येणार आहे. हा व्हिडिओ फक्त एक राशी भविष्य नाही, तो एक भावनिक इशारा आणि आध्यात्मिक जागरण आहे. जर तुम्ही ते वेळीच समजून घेतले तर जानेवारी दोन हजार सव्वीस तुमच्या आयुष्यातील सर्वात खोल वळण ठरू शकते. भाकिते एक. जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये कर्क राशीच्या लोकांचा संयम तुटेल, परंतु त्यांचे आत्मे जागृत होतील. जानेवारी दोन हजार सव्वीस ची सुरुवात बाहेरून सामान्य वाटेल, पण आत एक वादळ निर्माण होईल. तुम्हाला अचानक जास्त भावनिक, अधिक संवेदनशील आणि अधिक थकवा जाणवेल. छोट्या छोट्या गोष्टी खूप दुखावतील आणि कधीकधी कोणतेही स्पष्ट कारण नसतानाही तुमचे डोळे अश्रूंनी भरून येतील. हे का घडत आहे हे तुम्हाला समजणारही नाही. प्रत्यक्षात हे कमकुवतपणाचे लक्षण नाही, तर दीर्घकाळ दाबलेल्या भावनांचा उद्य आहे. वर्षानुवर्षे तुम्ही सर्वांच्या भावनांची काळजी घेतली आहे, सर्वांची काळजी घेतली आहे, परंतु नेहमीच तुमचे दुःख नंतरसाठी सोडले आहे. जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये ते शेवटी संपेल. आता तुमचे मन आणि आत्मा दोन्ही उत्तरे मागतील. या महिन्यात तुम्हाला समजेल की सतत गप्प राहणे शहाणपणाचे नव्हते. अनेक वेळा तुम्ही शांततेच्या नावाखाली स्वतःशी तडजोड केली, पण आता तो संयम तुटू लागेल. हा तो काळ असेल जेव्हा तुमचा संयम तुटेल, पण त्या विघटनातूनच तुमची खरी ओळख निर्माण होईल. तुम्हाला समजेल की भावनिक असणे ही कमकुवतपणा नाही, तर तुमची सर्वात मोठी ताकद आहे. जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये कर्क राशीच्या लोकांना हे शिकवले जाईल की जेव्हा तुमचे हृदय बोलू इच्छिते तेव्हा ते शांत करणे म्हणजे आत्मविश्वास गमावणे. भाकीत दोन. तुमच्या कारकिर्दीत तुम्हाला भावनिक नव्हे तर धाडसी निर्णय घ्यावे लागतील. जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये कर्क राशीच्या करिअर क्षेत्रात गोंधळ आणि दबाव दोन्ही वाढतील. तुम्ही स्वतःला अशा परिस्थितीत सापडू शकता जिथे तुमचे हृदय एक गोष्ट ठरवते आणि परिस्थिती दुसरी गोष्ट ठरवते. स्वभावाने तुम्ही सुरक्षित आणि स्थिर मार्ग पसंत करता. तथापि हा महिना तुम्हाला तुमच्या आराम क्षेत्रातून बाहेर ढकलेल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला असे वाटेल की तुमच्या कठोर परिश्रमाला योग्य ती मान्यता मिळत नाही. एखादा वरिष्ठ बॉस किंवा व्यवस्था तुम्हाला भावनिकदृष्ट्या दडपण्याचा प्रयत्न करू शकते. तुम्ही गप्प राहून पूर्वीसारखे काम करू इच्छित असाल, परंतु यावेळी मौन हानिकारक ठरू शकते. जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये सर्वात मोठा धडा असा असेल की प्रत्येक निर्णय मनापासून घेतला जात नाही. कधीकधी धैर्य देखील आवश्यक असते. जर तुम्ही योग्य वेळी बोललात, तुमच्या सीमा निश्चित केल्या आणि स्वतःसाठी उभे राहिले, तर हा महिना तुमची व्यावसायिक ओळख बदलू शकतो. ही भीती नव्हे तर आत्मविश्वासाची वेळ आहे. तुम्हाला हे समजून घेतले पाहिजे की कधीकधी भावनिकदृष्ट्या सुरक्षित राहण्यासाठी जोखीम घेणे आवश्यक असते. महिन्याच्या अखेरीस तुम्हाला हे समजेल की तुम्ही उचललेले पाऊल पडण्यासाठी नाही, तर मजबूत होण्यासाठी होते. भविष्यवाणी तिसरी, एक नाते तुमच्या भावनिक मर्यादा ओलांडेल. जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये कर्क राशीचे नाते तुमच्या सहनशीलतेच्या मर्यादेपर्यंत पोहोचू शकते. हे नाते रोमंटिक, कौटुंबिक किंवा अगदी दीर्घकालीन मैत्रीपूर्ण असू शकते. तुम्हाला खूप पूर्वीपासून असे वाटले आहे की तुम्ही खूप काही देत आहात, खूप काही समजून घेत आहात आणि खूप जास्त सहनशील आहात. सुरुवातीला तुम्ही स्वतःला पटवून देण्याचा प्रयत्न कराल की दुसरी व्यक्ती देखील असहाय्य आहे. कदाचित परिस्थिती तशीच असेल, पण आत खोलवर तुम्ही थकून जाल. एखादी छोटीशी गोष्ट, एखादा शब्द किंवा एखादी कृती अचानक सर्व काही उघड करेल. त्या क्षणी तुम्हाला जाणवेल की आता शांत राहणे तुमच्यावर अन्याय्य आहे. हे संभाषण सोपे होणार नाही. भावनांचा उफाळून येईल, अश्रू वाहू लागतील आणि तुमचे मन डळमळीत होईल. पण हा तो वळण असेल जिथे एकतर नाते एका नवीन पातळीवर जाईल किंवा तुम्ही स्वतःचे रक्षण करण्याचा निर्णय घ्याल. जानेवारी दोन हजार सव्वीस कर्क राशीला शिकवेल की प्रत्येक नाते संबंध टिकवून ठेवण्यासाठी नसतो. काही नातेसंबंध आपल्याला स्वाभिमान काय असतो हे शिकवतात. भाकीत, पैसा येईल, परंतु भावनिक खर्च वाढतील.
जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये कर्क राशीची आर्थिक परिस्थिती फार वाईट नसेल. अचानक आर्थिक नफा, परतफेड प्रलंबित किंवा कुटुंबाशी संबंधित आर्थिक मदत कुठून तरी येऊ शकते. यामुळे तुम्हाला थोडा दिलासा आणि आत्मविश्वास मिळेल. तथापि येथे धोका पैशाने नाही, तर तुमच्या भावनांनी असेल. तुम्ही एक नैसर्गिक दाता आहात. जेव्हा तुमचे मन जड असते तेव्हा तुम्ही खर्च करून, इतरांना आनंद देऊन किंवा प्रियजनांच्या गरजा पूर्ण करून स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न करता. या महिन्यात ही सवय तुमच्यासाठी आव्हान बनू शकते. कोणीतरी तुमच्या भावनिक कमकुवतपणाचा फायदा घेऊ शकते किंवा तुम्हाला अनावश्यक खर्च करावा लागू शकतो. जर तुम्ही अविचारीपणे पैसे खर्च केले तर महिन्याच्या शेवटी ताण वाढू शकतो. जानेवारी दोन हजार सव्वीस तुम्हाला शिकवेल की ते फक्त पैसे कमवण्याबद्दल नाही, तर ते योग्य ठिकाणी गुंतवण्याबद्दल देखील आहे. जर तुम्ही तुमच्या भावनांवर नियंत्रण ठेवले तर हा महिना तुम्हाला अधिक आर्थिकदृष्ट्या सुरक्षित आणि विवेकी बनवेल. भविष्यवाणी पाच. एक लपलेले सत्य तुमचे विचार बदलेल. जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये कर्क राशीच्या लोकांना असे सत्य समोर येईल जे तुम्ही आतून अनुभवत होता, पण ते मान्य करण्यास घाबरत होता. हे सत्य एखाद्या प्रिय व्यक्तीशी किंवा सवयीशी, विचाराशी किंवा भ्रमाशी संबंधित असू शकते. सुरुवातीला हे प्रकटीकरण तुम्हाला खोलवर हादरवेल. तुम्हाला राग, दुःख आणि अगदी रागही येईल. तुम्हाला ते आधी का लक्षात आले नाही हा प्रश्न वारंवार मनात येईल. परंतु हे सत्य हळूहळू तुम्हाला मुक्त करेल. तुम्ही ज्या भ्रमात जगता आहात ते तुम्हाला समजेल. महिन्याच्या अखेरीस तुमचे मन हलके होईल आणि तुमचे विचार स्पष्ट होतील. जानेवारी दोन हजार सव्वीस हा महिना कर्क राशीला शिकवेल की सत्य कितीही कठोर असले तरी तेच माणसाला भावनिकदृष्ट्या मजबूत बनवते. अंदाज सहा. प्रेम जीवनात आता किंवा कधीही नाही असा निर्णय जानेवारी दोन हजार सव्वीस हा कर्क राशीच्या प्रेम जीवनात एक निर्णायक वळण ठरेल. हा महिना अशा नात्यांची परीक्षा घेईल जे दीर्घकाळापासून अव्यक्त, दडपलेल्या भावनांनी एकत्र बांधलेले आहेत. तुम्ही स्वाभाविकच नातेसंबंध तोडण्यावर दृढ विश्वास ठेवता, परंतु यावेळी परिस्थिती अशी परिस्थिती निर्माण करेल ज्यामुळे तुमच्या मनाला प्रश्न पडेल, मी खरोखर आनंदी आहे का की मी फक्त ढोंग करत आहे? जर तुम्ही नातेसंबंधात असाल तर जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये तुम्ही बऱ्याच काळापासून टाळलेले मुद्दे प्रकाशात येतील. संभाषण टाळणे आता शक्य होणार नाही. सत्य चर्चा एकतर नात्यात नवीन खोली आणेल किंवा हे स्पष्ट करेल की एकत्र राहणे आता शक्य नाही. हा निर्णय भावनिकदृष्ट्या त्रासदायक असेल, परंतु आवश्यक देखील असेल. अविवाहित कर्क राशीच्या लोकांसाठी अचानक आकर्षण शक्य होईल. तुमच्या आयुष्यात कोणीतरी येऊ शकते जो तुम्हाला भावनिकदृष्ट्या आकर्षित करतो. तथापि येथे सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. भावनांमध्ये वाहून जाणे आणि खूप लवकर विश्वास ठेवणे तुम्हाला पुन्हा त्याच जुन्या वेदनांकडे नेऊ शकते. जानेवारी दोन हजार सव्वीस हा महिना तुम्हाला शिकवेल की प्रेम म्हणजे स्वतःला गमावणे नाही. खरे प्रेम तेच असते जिथे तुम्ही स्वतःशी प्रामाणिक राहू शकता. भाकीत, तुमची संवेदनशीलता ही कमकुवतपणा नाही, ती तुमची ओळख बनेल. जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये कर्क राशीचा सर्वात खास गुण संवेदनशीलता पूर्णपणे प्रकट होईल. आतापर्यंत तुम्ही ज्याला कमकुवतपणा मानत होता ती या महिन्यात तुमची ओळख बनेल. तुमच्या शब्दांमध्ये लोकांना आराम, समज आणि खोली जाणवेल. एक शब्दही न बोलता लोक तुमच्या भावना समजून घेतील. या महिन्यात लोक तुमच्या कुटुंबात, कामाच्या ठिकाणी किंवा सामाजिक जीवनात तुमच्याकडून सल्ला घेण्यास सुरुवात करतील. तुमचे मत हलके घेतले जाणार नाही. तुम्हाला विश्वास वाटेल. ही भावना तुम्हाला आतून बळकट करेल. तथापि एक इशारा आहे, तुमचे मन सर्वांसमोर उघडणे आवश्यक नाही. काही लोक तुमच्या संवेदनशीलतेचा फायदा घेण्याचा प्रयत्न करू शकतात. जानेवारी दोन हजार सव्वीस तुम्हाला शिकवेल की दयाळू असणे ही चांगली गोष्ट आहे, परंतु सीमा निश्चित करणे अधिक महत्त्वाचे आहे. महिन्याच्या अखेरीस तुम्हाला समजेल की खरी ताकद शक्तीमध्ये नाही तर समजूतदारपणा आणि संतुलनात आहे. तुमची भावनिक बुद्धिमत्ता आता तुमची सर्वात मोठी ताकद बनेल. भाकीत आठ, शरीरापेक्षा मन जास्त थकलेले असेल.
जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये कर्क राशीच्या लोकांना शारीरिक थकव्यापेक्षा जास्त मानसिक थकवा जाणवेल. तुम्ही बाहेरून सामान्य दिसाल, परंतु तुमचे मन सतत धावत राहील. जुने निर्णय, नातेसंबंधातील समस्या आणि भविष्याबद्दलच्या चिंता तुमच्या मनात घोळत असतील. झोपेच्या पद्धती विस्कळीत होऊ शकतात. रात्री वारंवार जागे होणे किंवा जागे झाल्यावर थकवा जाणवणे ही सामान्य गोष्ट असू शकते. तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टींनी दबून जाण्याची भावना येईल आणि कधीकधी स्वतःवर रागही येईल. जर तुम्ही या काळात स्वतःला वेळ दिला नाही तर हा मानसिक ताण तुमच्या निर्णयांवर परिणाम करू शकतो. म्हणून जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये थांबणे, स्वतःशी बोलणे आणि तुमच्या मनाला विश्रांती देणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तुमच्या फोन, सोशल मीडिया आणि बाह्य आवाजापासून दूर राहणे खूप फायदेशीर ठरेल. महिना जसजसा पुढे जाईल तसतसे तुम्हाला हे लक्षात येईल की तुमचे मन शांत असेल तेव्हाच तुमचे हृदय तुम्हाला योग्य दिशेने मार्गदर्शन करते. भाकीत नऊ. महिन्यांच्या शेवटी प्रवास किंवा मोठा बदल. जानेवारी दोन हजार सव्वीसचे शेवटचे काही दिवस कर्क राशीच्या लोकांच्या जीवनात अचानक बदल घडवून आणतील. हा बदल सहलीच्या स्वरूपात, जीवनशैलीत, कामात किंवा विचारात मोठ्या बदलाच्या स्वरूपात येऊ शकतो. हे सर्व अचानक घडेल म्हणून सुरुवातीला तुम्हाला चिंता वाटू शकते. तथापि हा बदल केवळ बाह्य नसून तो तुम्हाला अंतर्गत देखील हादरवेल. एक नवीन जागा, एक नवीन वातावरण किंवा नवीन लोक तुमच्या विचारांना पूर्णपणे वेगळी दिशा देतील. बऱ्याच काळापासून गुंतलेल्या गोष्टी अचानक स्पष्ट होतील. काही कर्क राशीच्या लोकांसाठी हा बदल नोकरी बदलणे, बदली करणे किंवा कौटुंबिक जबाबदाऱ्यांशी संबंधित असू शकतो. हा निर्णय सोपा वाटत नसला तरी तो तुमच्या भविष्यासाठी महत्त्वाचा असेल. जानेवारी दोन हजार सव्वीस तुम्हाला शिकवेल की कधीकधी तुम्ही बदलाची भीती बाळगू नये, कारण तो बदल दीर्घकाळातील सर्वात मोठा दिलासा बनू शकतो. भाकीत दहा. जानेवारी दोन हजार सव्वीसच्या अखेरीस कर्क राशी स्वतःची निवड करेल.
जानेवारी दोन हजार सव्वीसच्या अखेरीस कर्क राशीच्या लोकांना एक खोल आणि कायमचा बदल अनुभवायला मिळेल. तुम्हाला हे समजण्यास सुरुवात होईल की सर्वांना खुश करणे ही तुमची जबाबदारी नाही. तुम्ही इतरांच्या भावना, गरजा आणि अपेक्षांशी जुळवून घेण्यात बराच वेळ घालवला. हे चक्र हळूहळू संपेल. तुम्ही स्वतःच्या सीमा निश्चित करायला शिकाल. जिथे एकेकाळी हो म्हणणे सक्तीसारखे वाटत होते, तिथे आता नाही म्हणणे तुम्हाला आत्मविश्वास देईल. ते तुमच्या बाजूने असेल, कोणाच्याही विरोधात नाही. या बदलामुळे तुमचा स्वाभिमान मजबूत होईल. नातेसंबंध, काम किंवा परिस्थिती ज्या तुम्हाला थकवत होत्या त्यापासून स्वतःला दूर केल्याने तुम्हाला आता दोषी वाटणार नाही. जानेवारी दोन हजार सव्वीस हा कर्क राशीच्या लोकांसाठी फक्त एक महिना राहणार नाही, तर आत्मसन्मानाची एक नवीन सुरुवात असेल. भाकिते अकरा कृतींमुळे तात्काळ भावनिक परिणाम मिळतील. जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये कर्क राशीच्या लोकांसाठी सर्वात आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे तुम्ही जे काही कराल त्याचे परिणाम लगेच जाणवतील. भावना दाबून ठेवण्याची आणि परिणामांची वाट पाहण्याची ही वेळ राहणार नाही. या महिन्यात प्रत्येक निवडीमुळे तात्काळ परिणाम मिळतील. जर तुम्ही सत्य, प्रामाणिकपणा आणि स्वाभिमानाने वागलात तर तुम्हाला अचानक आराम, आधार आणि योग्य संधी मिळतील. तथापि जर तुम्ही भीती, अपराधीपणा किंवा भावनिक कमकुवतपणातून निर्णय घेतलात तर त्याचे परिणाम विलंब न करता जाणवतील. हा महिना तुम्हाला एक स्पष्ट संदेश देईल. तुम्ही आता तुमच्या स्वतःच्या जीवनाचे प्रभारी आहात. परिस्थिती किंवा लोक नव्हे, तर तुमच्या निवडी तुमची दिशा ठरवतील. म्हणूनच जानेवारी दोन हजार सव्वीस हा कर्क राशीच्या लोकांसाठी केवळ भविष्यच बदलणार नाही, तर तुमची विचारसरणी, ओळख आणि आध्यात्मिक शक्ती देखील बदलेल. कर्क राशीच्या लोकांनो, जर या व्हिडिओ दरम्यान तुम्हाला क्षणभर वाटले की हे सर्व माझ्या आयुष्याशी जोडलेले आहे, तर माझ्यावर विश्वास ठेवा, तो योगायोग नव्हता. जानेवारी दोन हजार सव्वीस तुम्हाला तोडण्यासाठी आला नाही, तो तुम्हाला जागृत करण्यासाठी आला आहे.
तुम्ही राशी आहात जी सर्व काही हाताळू शकते, पण आता वेळ आली आहे. स्वतःची काळजी घ्या. प्रत्येक अश्रू कमकुवतपणा नसतो, प्रत्येक शांतता शहाणपणा नसते आणि प्रत्येक नाते टिकवण्यासाठी नसते. जानेवारी दोन हजार सव्वीस तुम्हाला दोन मार्ग दाखवेल. एक म्हणजे जुन्या सवयींचा मार्ग, जिथे तुम्ही स्वतःला विसरत राहाल, आणि दुसरा म्हणजे स्वाभिमानाचा मार्ग, जिथे तुम्ही स्वतःची निवड कराल. भीतीमुळे घेतलेले निर्णय माणसाला कमी करतात आणि सत्याने घेतलेले निर्णय माणसाला मुक्त करतात. जर तुम्हाला भविष्य तुमच्या बाजूने हवे असेल तर इतरांच्या भावनांपूर्वी तुमच्या स्वतःच्या भावना ऐकायला सुरुवात करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कृपया तो लाईक करा. कमेंटमध्ये कर्क किंवा कर्क लिहा आणि अशाच अधिक सत्य आणि धक्कादायक कुंडलींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा व्हिडिओ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी असेल आणि माझ्यावर विश्वास ठेवा, तो महिना भावनांपेक्षा निर्णयांची अधिक परीक्षा घेईल.